एकोच चाले, एकोच चाले.
चिंचपाडा येथील होली चौकात भरत गावित यांची दणदणीत जाहीर सभा. आता प्रचाराचा अंतिम पडाव जवळ आला असून अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार श्री भरत गावित यांनी आपल्या प्रचाराचा झंझावात सुरू ठेवला आहे. काल नवापूर तालुक्यातील महत्त्वाचे ठिकाण असलेले चिंचपाडा गावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जाहीर सभा झाली. ही चिंचपाडा येथील होली चौकात भरत गावित यांची दणदणीत जाहीर सभा झाली. विकासाच्या मुद्द्यावर, लाडकी बहीण योजना संदर्भात प्रत्येक सभेत भाष्य करत आहेत. तसेच निवडून आल्यावर आदिवासी डोकारे सहकारी साखर कारखाना सुरू करणे हेही माझे सर्वप्रथम कर्तव्य असणार, असे आपल्या भाषणातून श्री भरत गावित यांनी सांगितले. सर्वप्रथम श्री भरत गावित यांनी श्री वीर बिरसा मुंडा जयंतीनिमित्ताने त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तदनंतर चिंचपाडा येथील होली चौकात तीन देवतांचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे पूजन करून सभेला सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या भाषणानंतर श्री भरत गावित यांनी आपले भाषण केले. भाषणानंतर श्री भरत गावित यांचे जंगी स्वागत करण्यात आले.
येल्ले बाहाबोही तहकेच तरुण मित्रमंडळी, एकंदरीत आज जो दिही है तो खूप हारो दिही है. कहा तर आज जननायक धरती आबा बिरसा मुंडा बी जयंती है. त्या निमित्ताके प्रचार सभा आजू प्रफुल्लित होई जाई. या होडा राजकीय मंचामा कमी येणार होय, ई दुसऱ्यान तिसऱ्यांदा या राजकीय मंचाव हेतावाई. ओहानो मंच है राजकीय, परंतु या राजकीय मंचाव येईन इही तुम्हाला प्रबोधन करा हाटी किंवा योक नवापूर.
बाई, एका आमदाराल 5 करोड रुपया मिळता एका वरहाल. तर 5 वरहा 25 करोड रुपया जाया आणि मागच्या नाईक साहेबा त्या 5 वरहा एटले 50 करोड रुपया या जाया आमदार निधी. तर ही आमदार निधी गोई केस ती बी होता ने ते हान त्या फक्त उचे लाईट बोहात पोहता हा, कमिशन खाता हा, पेन हारो है त्या उचे लाईट लावता हा, तो बी आपण मालूम पडे ही खाडो है की. त्या खाडा बी देखाता हा ने, त्या खाडा देखाय हाटी त्या ही लाईट लावला हेता. ही वास्तुस्थिती है, ही परिस्थिती है. आजे शिरीष दादा वे कार्यकर्ताच रोयला नाही है. ज्या हेता त्या साकला हेता, स्टेजावे येता हा, बोलता हा. तुम्हाही आम्ही स्टेजावे देख्यो रे, आमा ज्या बोला भाषा है, बोलना जी वृत्ती है, ती व्यवस्थित है. आमा कादालूच गाळी नाही देत. इही धीरो दादो बी वनाई रोयलो है, त्याल बी राम राम आखो धीरा दादा लाई. दादा, तुम्हा बी वनाई लेजा, तुम्हा बी स्टेजावे बोलता हा. या स्वर्गवासी माणिकराव दादाल सुद्धा बोलता हा, या हेमाताईल सुद्धा स्वर्गवासी जायली हे एलील सुद्धा बोलता हा. ज्या मा पोहापेक्षा बी हाना हेता त्या मान बी गाळी देता हा. तर यहा काँग्रेसवाला हा संस्कार केस गोया दादा, यान हिकाडावाही. ज्या माणिकराव दादाई या समाजासाठी संपूर्ण आयुष्य योगदान देनो, आजपर्यंत देशाम नाही जगाम नाव है, देशाम नाही जगाम नाव है माणिकराव गावित. एकाच मतदारसंघामेने नऊदा निवडी येणारो आदिवासी माहू जर एरी तर एकमेव माणिकराव होडल्या गावित है. आणि त्या पोहो है. आम्ही संस्कार त्या नाही हेता. पण ज्या बोलता हा ने, त्या बाक्यान त्या आबहो कु है ती होगो मालूम नाही. आणि त्या आम्हान बोलता हा, होरो पीलीन बोलता हा आणि देखाडता हा, ही सर्टिफिकेट है, ती सर्टिफिकेट है. ओगाने थोडा दी राखाने ती सर्टिफिकेट बी तुम्ही हाताम रो है का नाही रो है, ती बी आम्हाला हेता हा. शेवटी तुम्हा होरो पीलीन जी बोलना है ती चुकीचं बोलता हा. ज्या पद्धतीसे दादाई आजपर्यंत समाजा सेवा कोई, 1 रुपया सुद्धा माणिकराव दादावे भ्रष्टाचारा आरोप आजपर्यंत लागी नाही सकलो है. निर्दोष माहू है आणि ती बी दिल्ली मेने सरकार संसदे मेने त्याला क्लीन चिट मिळली है. त्याबद्दल तुम्हा बोलता हा, त्याला गाळी देता हा, मान गाळी देता हा. अरे शिरीष दादा, या साकला मा आबाल गाळी देता हा, मान गाळी देता हा, हाकाळ उठीन तो आबाल बी गाळी देणार या. असं तू काय कोणारो है? या साकला हा भरोसे मा लागे है. तुम्ही काय कोलो है ती जनतेला.
ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.